News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. फुले ब्रिगेडच्या वतीने महात्मा फुले यांना स्मृतिदिनानिमित्त अभिवादन. निवडून आल्याबद्दल आमदार Sangram Jagtap यांचा फुले पगडी घालून सन्मान. फुले ब्रिगेडच्या वतीने महात्मा ज्योतिबा फुले यांच्या एकशे चौतीसाव्या स्मृतिदिनानिमित्त माळीवाडा येथील महात्मा फुले यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. तर महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा प्रश्न मार्गी लावणारे आमदार Sangram Jagtap पुन्हा नगर शहर मतदारसंघातून मताधिक्याने निवडून आल्याबद्दल त्यांचा फुले पगडी घालून सन्मान करण्यात आला. याप्रसंगी फुले ब्रिगेडचे शहर अध्यक्ष दीपक खेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई महात्मा ज्योतिबा फुले स्मारक कृती समितीचे अध्यक्ष प्राध्यापक माणिक विधाते, सकल माळी समाज ट्रस्टचे अध्यक्ष किशोर डागवाले, बाळासाहेब भुजबळ, किरण जावळे, आकाश डागवाले, संकेत ताठे, आशिष भगत, किरण मेहत्रे, गणेश शेलार, महेश सुडके, महेश गाडे, संतोष हजारे, स्वप्नील पाडोळे, हर्षल खेडकर, अनुरा पडोळे, किरण पंधाडे, मळू गाडळकर, अमित खामकर, गणेश जाधव, डॉक्टर रणजित सत्रे, विश्वास शिंदे, भावेश माळी, विक्रम बोरुडे आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
Ahilyanagar शहर विधानसभा मतदारसंघात आमदार संग्राम भैया जगताप यांची सलग तिसऱ्यांदा निवडून आल्याबद्दल फुले ब्रिगेड नगर शहरच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आला. तरी सर्व नगरकरांना भैयांना जो जेवढ्या मात्राने जास्त लीड दिला आहे त्याबद्दल सर्व नगरकरांचे आभार.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four घडामोडी, Ahilyanagar.